अश्विनी जगतापांच्या मागे सहानुभूतीची लाट आहे, नाना काटेंच्या बाजूने कोणती लाट आहे?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे काही काम या शहरामध्ये उभं केलं आहे, अजितदादांच्या नेतृत्वाखाली या शहराला इंटरनॅशनल लेवलचं शहर निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल ते अजितदादांनी केलं आहे. आणि मागच्या 5 वर्षात भारतीय जनता पक्षाने अतिशय चुकीचा कारभार या शहरामध्ये केलेला, या शहरातल्या जनतेने पाहिलेला आहे. 5 वर्ष फक्त आणि फक्त भ्रष्टाचार काम करण्याचं काम या मंडळींनी केलं आहे. कुठलंही काम दाखवण्यासारखं त्यांच्याकडनं झालं नाही. जी कामं आम्ही केलीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, ती कामाची उद्घाटनं त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्याच्यामुळं त्यांनी जे काही खोटी आश्वासनं आणि थापा जनतेला दिल्या होत्या त्या निश्चितपणे त्याचं मतामध्ये लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील याची आम्हाला खात्री आहे.
चिंचवडचा जर विधानसभेचा प्रचार बघितला तर एकंदरीत भाजपाला हटवायचंय म्हणून नाना काटेंच्या मागे सगळ्या संघटना आलेल्या आहेत. पण राज्यस्तरीय गणित जर राजकारणाची बघितली आणि राष्ट्रवादी जर भाजपासोबत गेली तर या ज्या संघटना आहे यांना उत्तर काय देणार?
नाही, हा तुम्ही जो प्रश्न विचारला हा मला वाटतं हे कदापि शक्य नाही आहे. ह्या सगळ्या पवारसाहेब ज्या विचारात
पहाटेचा शपथविधी लोक अजून विसरले नाही.
ती एक स्ट्रॅटेजी होती असं मला वाटतं. राष्ट्रपती राजवट त्याच्यानंतर हटली आणि लगेच महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि तो स्ट्रॅटजीचा भाग असावा असं माझं मत आहे. आणि एकूणच जर आपण पाहिलं, पवारसाहेब ज्या विचारातनं काम करण्यामध्ये छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने पवारसाहेबांनी अख्खं आयुष्य या राज्यासाठी, या देशासाठी त्यांनी व्यतीत केले. अनेक निर्णय त्यांनी असे घेतले की त्या निर्णयातनं नंतर त्यांना राजकीय तोटा झाला, परंतु त्यांनी कधी ते त्यांच्या विचारापासून बाजूला गेले नाहीत.